कॉप्या घेऊन पळून जाणार आहे मी.
पळून किटवर पळशील, गाडी नाही तुझ्याकडे.
खत्म.
मला मागत होता मागाशी.
अभ्यास करा, अभ्यास असलं करून काय होणार नाही.
कुछ भी.
शिव्या देऊ नको. आजपासून आम्ही शिव्या ए, साजा. आता हे आमचा अभ्यास झालाय बरं का. तुम्हाला वाईट गँग कडून एक आयफोन 15 मिळणार आहे, त्याच्यामुळे इकडे या. 15 सांगतो. ग्रीन फिंगर पत्ता आहे green finger knowledge city of GFCCT. आणि मोबाईल आम्ही ठेवणार आहे. इकडे या, तुम्हाला दाखवतो मोबाईल कुठे ठेवणार आहे. ब्लॉग चालू झालेले आहे. तर 2025च्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
ओके.
आणि नियोजन चालू आहे.
आयुष्याच्या हार्दिक शुभेच्छा भाऊ, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
तर अभ्यास झाला आता एवढा. तर इकडे बघू शकता, हे अभ्यास दाखव लक्षात. अभ्यास आता तयारी बियारी झाली, आता आम्ही चाललो नंतर पेपरला. पेपर एक झालेला आहे. असं सलग 4-5 पेपर आहेत आमच्या भावानो. ती मादरच्या जी कॉप्या देत नाही ती आयुष्यभर एक 2025 हा लक्षात राहील आमच्या.
ही अशी ते काय पहिला दिवस.
पहिला.
एक तारीख.
एक तारीख पेपर अतिशय. ए यार, तर रुमाल काढ आधी.
अरे परत यायला तरसतील एखाद्या दिवशी.
बोल की पण काय तर.
आज आमचा पेपर आहे आणि दासच्या ब्लॉक मध्ये आम्ही येत आहे.
ब्लॉक मध्ये का? ब्लॉक मध्ये ब्लॉक असतो रे.
ब्लॉक ब्लॉक वर्गात.
पेपरचा ब्लॉक रे.
वर्गात रे, वर्गात.
अण्णा लाजू नको.
ह्याचा चेहरा घे.
Guys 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 नाही.
guys guys. बंद करो हात जोड के मैं. आपली बॅग कुठं आहे?
काय
रिव्हेंज लक्षात राहू द्या, रिव्हेंज लक्षात राहू द्या.
Revenge okay.
चांगला आहे भावानो. आता पेपर चालू झालेला आमचा, पेपरला जाणार आहे. आधी भाऊसाठी काय पण पेपर पेपर मस्त मध्ये होणार आहे. त्यावरच्या नाव भेटू नंतर, पेपर झाल्यानंतर.
अरे आहे साईज आमच्या बोलते ना आम्हाला. आमच्याच गावात.
साजे, तुला विश्वास.
जाऊया, सगळ्या कॉप्या घेऊन पळून जाणार आहे मी.
पळून किटवर पळशील, गाडी नाही तुझ्याकडे.
खत्म.
मला मागत होता मागाशी.
अभ्यास करा, अभ्यास असलं करून काय होणार नाही.
कुछ भी.
एवढं मोठी.
अभ्यास करा अभ्यास. ही ढ पोर आहे ते ढ.
कुठली गाडी होती कवा सगळी?
म्हणलं की पप्पा सोबत आलोया. तू असंच पप्पा बरोबरच येत.
2000. शिव्या देऊ नको साजी. शिव्या देऊ नको. आजपासून आम्ही शिव्या. ए साजा, हे बघू दे. बल्ले बल्ले.
परत व्हिडिओ काढतो.
भावानो, एवढ्या दिवस ब्लॉग काय येत नव्हता, कारण तर आम्ही
एक्झाम मध्ये बिझी होतो.
लगेच टाकायचं टॅन टॅन टॅन. आमचा एक्झामचा अभ्यास चालू असल्यामुळे,
एक्झामचा अभ्यास नाही, कॉप्या पाडण्याचा
आमचा अभ्यास चालू असल्यामुळं आम्ही काही ब्लॉग तयार करत नव्हतो भावानो. आता तुम्हाला कंटिन्यू 2025 मध्ये ही सगळी तोंड दिसणार आहे ती. आणि आमचं पॉडकास्ट तयार ठेवा, आम्हाला बोलवा.
पॉडकास्ट.
आमची तुम्हाला जर्नी सांगतो, आमची जर्नी तुम्हाला सांगतो आम्ही.
प्रेम असं असावं.
हाय. केले का हे? कॉप्या करू नका, कॉप्या करून काय होत नसतं आयुष्यात, फक्त अभ्यास करा.
आज सगळ्यांच्याच आयुष्यात बर्थडे कसा आहे?
जागतिक बड्डे
अबे साले.
नाही, आज नसते. जूनला असतो, 1 जूनला.
जागतिक आईचा बर्थडे.
जागतिक मॉम दिवस.
ए, बाहेर पडायला लागलं असते.
असू दे अमर.
आमच्या घरी फोन करून विचार लागतो, बर्थडे आहे का?
ही आता हे आमचा अभ्यास झालाय बरं का. तुम्हाला माझ्याशिवाय देऊ नको. 2025 चालू झाले.
तुला काय म्हणलंय का लागा?
हे लक्ष इतर वाढून उडायला लागले.
लय शेवट झालंय प्रेम.
हे बघू शकता, हे असा अभ्यास करून नाही काय होणार, त्याच्यामुळं रात्र दिवस कष्ट करा, असल्या गोष्टीत काय पडू नका.
स्ट्रीम चालू करते का लाईव्ह स्ट्रीम?
चल झूठा.
धर बाहेर.
आता सध्या आम्हाला विषय काढावा लागणार आहे, त्याच्यामुळे आम्ही करतोय.
खत्म.
कसं सांगणार तुम्हाला, 2025 मध्ये फक्त अभ्यास आहे की अभ्यास, दुसरं काय सुद्धा करू नका. साजा, ही कॉपी व्यवस्थित काढ.
म्हणजे
आता व्यवस्थित घेऊन ओके इकडे आलो.
क्यों नहीं?
हे लक्ष आहे, कोण कोण घेणार
अरे, आता मला काय माहित आहे, मला नाही TCS माहिती.
TCS ही काय आहे?
कोण कोण घेणार?
कोण कोण आहे तुला?
TCS college बारामतीचा.
What is the path हे बी येईल बघ टेस्टिंग.
जी येणार ते माझे.
हे प्रभू,
तो का दात काढला बहीणची?
ए, शिव्या देऊ नको, 2025 चालू आहे. हे पाचवा पेन आहे, पाचवा. चार पेन पडल्यात, पाचवा पेन घेतला.
अगं, पाथ कव्हरेजचं समजत असतो.
ह्याच्यावर सोलापूरची केस आहे.
नंबर का रे, नंबर का, नंबर का,
नंबर ह्याला कुठे दिसलं संपर्क साधा.
नंबर का रे?
नंबर घ्या, 6162.
मला संपर्क झाला, मला दिसला, मला दिसला, मला संपर्क झाला.
ए राजा, ए ब्लॉक काढत बसत कामात बघ,
साजिद, ब्लॉग महत्वाचा.
अरे शाळा काय
ही
कामात बघ.
आयुष्यभर शिकत राहायला येईल.
बी कामच आहे, ही बी कामच आहे माणसानो.
ए शेट्या, तुला बोललो का?
ए, भांडणं करणार, जी भांडणं केलेलं दहा बापात
ए बाय साजिद बाय
एका मेका.
मोबाईल मागचं टाकलं.
नाही ना का फुटलं.
फेकून मग.
मग तुला मागे टाकेल.
द्या मोबाईल काय झालं?
ए साजा, आयफोन दाखव माग.
6,000 हे 7,000,
इधर आयफोन दाखव माग आपल्या ऑडियन्स ऑडियन्स.
मागचं काम करून करायचं.
8,000 रुपये जाते कॅमेरा बिमेरा सगळं करायला.
हे आयफोन. साजा, नंबर सांग तुझा.
परत मोबाईल किती जातोय?
9181818181.
नाही, कायच नाही आपल्याला.
ह्याच्यावर फोन करा, नंबर मोबाईल मिळेल तुम्हाला 60,000 रुपये.
पक्का.
मालक.
मालक.
मालकाचं
कवर बी आहे, कवर बी आहे.
मॉडिफाय करून मिळेल 80,000ला.
मोबाईलची.
चला जा भोसड़ी के.
ते जण घेतलाय की 30 नंबर आहे.
लय दिवस झाले घेऊन, तुला आता कळलं का? काल रात्री घेतला.
प्रत्येकाचं स्वप्न असतं, मिळेल तुम्हाला इथं अकलूजमध्ये. नाहीतर थांबा, तुमच्यासाठी एक ही ठेवतो, तिथं घेऊन जावा. तुम्हाला भेटला तर रील काढाय होईल. सगळं लोकेशन बिकेशन दाखवतो तुम्हाला. रील काढाय परत मोबाईल भेटणार नाही तुम्हाला.
यार मोबाईल कुठं आहे? मोबाईल
अरे देवा,
मोबाईल कुठं आहे?
लावडा हॅपी न्यू इयरचा दिलाय त्याला आपल्या ऑडियन्सला.
कुणाला दिला? अरे
भावानं 2025 आमच्याकडून तुम्हाला वाईट गँगकडून एक आयफोन 15 मिळणार आहे, त्याच्यामुळे इकडे या.
15.
सांगतो, ग्रीन फिंगर पत्ता आहे green finger knowledge city of GFC city. आणि मोबाईल आम्ही ठेवणार आहे. इकडे या, तुम्हाला दाखवतो मोबाईल कुठे ठेवणार आहे. ठेवू अशी पायपात ठेवते.
ठेव कुठं तर.
तरी ही आयफोन 15 इथे ठेवणार आहे, आम्ही बघू शकता तुम्ही. दाखवतो त्यांना मोबाईल.
अशा ठिकाणी जिथे कोणी येऊ शकणार नाही.
भाई यहाँ पे क्या हो रहा है?
आणि जागा दाखवा अशी इकडे तिकडे सगळी इकडे दाखवा.
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं? भाई ये क्या हो रहा है भाई?
तर तुम्ही परत तर तुम्ही इथं मोबाईल ठेवलाय, येऊन घेऊन जावा असं मी तुम्हाला सांगतो. हा हा चालतंय, जाऊ आणि बंद करा.
चल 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 चल, गाड़ी स्टार्ट कर.
चल दे तुझा मोबाईल येणार जायची गांड येऊ
दे लवकर चल.
कुठ?
नका मोबाईल बिबाईल घ्यायला. इथं काय तुम्हाला वाटा ठेवलाय का आयफोन 15?
आयफोन आहे, आयफोन आहे.
हा वाटा ठेवलाय का? अरे बाबा तुझा तुझा मोबाईल घेऊन जा. कुठं आहे मोबाईल?
जर आज हा तुम्हाला मोबाईल मिळाला तर तुम्हाला 2 रुपये बक्षीस.
नाही नाही, मोबाईल
अबे तू थोड़ा सा बहन का लोड़ा आ क्या?
कुठे इथं ठेव.
येऊ बिऊ नका, असलं काय करत जाऊ नका. तुम्हाला इन्फ्लुएन्सर चुतिया बनवते ती, ही समजून घ्या. असं काय सुद्धा नसतं. 500 रुपये ठेवते ती तुमच्या हेलपाडा पानाचा होतोय पेट्रोलचा.
आणि जर समजा तुम्ही येताना इथं जर समजा येताना इथं पाय धडकला आणि इथं पडून मेला तर काय करायचं त्या मोबाईलला?
आम्हाला पाठवा 100 रुपये. अबे साले.
आंबाडी गेले बोला
बरोबर आहे. आम्हाला
इकडे ते थांब, ए, बंद करू नको. असं काय नसतं, मोबाईल बिबाईल कोण देत नसतं कोणाला. उगं काय बी करत जाऊ नका. तुम्ही यायला लागलेला मला माहित आहे, येऊ नका.
अच्छा।
आयफोन 50 जरी असला तरी.
ते आदर्श पराठे जर जमलं लगे झाला असतं.
हा असले रेट बघून अजिबात द्यायचं नाही कोणाचं. काय काय नाही भावानो, कष्टाव घ्यायचा. 2025 आपला विषय खोल पृथ्वी गोल डायरेक्ट.
डायरेक्ट डायरेक्ट आता पास होणार.
डायरेक्ट.
माझा सगळ्या जीवलग मित्र बघायचा. जिगर आहे जिगर. 100 रुपये कधी होतो राहिले?
देखील
आईवर गेलतो का? आईवर गेलतो तुझ्या? इकडे बघ.
हाय कुठली तर मग त्याला माहित नाही बरं का, इन्फॉर्म बोलत मग आता कस पोरगी असंच काढत
आईवर आईवर गेलोय मी तुझ्या. आईवर गेलोय असं.
आजीव गेला का?
लागा गपकी सीताराम रे. पेपर ना आलोय लागा भान जा की त्या.
अरे पेपर काय आयुष्य.